राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
हिंदू सूर्य महाराणा प्रतापांचा, हिंदू सूर्य महाराणा प्रतापांचा छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की वंदे वंदे.
विजय असो. जय. जय. मातरम. मातरम.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, मला जायची घाई आहे, जवळपास पंचवीस तीस लग्नामध्ये जायचं आहे आणि म्हणून सर्वांचे नाव तर काही घेत नाही, आपण सर्वांना ओळखतात. आपल्या तालुक्याचे सर्व नेते मंडळी आहेत, माझ्यासमोर बसलेले सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम आज हिंदू सूर्य क्रांती सूर्य शूरवीर महाराणा प्रताप यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आज सर्व देशभर महाराणा प्रतापांचा हा जयंतीचा दिवस अतिशय मोठ्या धुमधडाक्यामध्ये मनवला जातोय. राणा प्रतापाबद्दल काय बोलावं, त्यांचं शौर्य, त्यांनी जे मोगलांना पळता पळता जमीन गोळी केली, भूमी कमी पडली, असे शूरवीर महाराणा प्रताप, त्याचा इतिहास सगळा आपल्याला माहीत आहे, ते काही सांगण्याची आवश्यकताही नाही आहे, परंतु आपण त्यांचे वारसदार आहात आणि याचा अभिमान आपल्या सर्वांना या ठिकाणी आहे. आणि म्हणून पुन्हा मी आपल्याला या निमित्ताने सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. नानांनी या ठिकाणी मला वाटतं माझं जास्तच कौतुक केलं. आपण खरं आहे, जामनेर शहराचा चेहरा मोहरा बदलला, सरांनी आधी सांगितलं. माझं स्वप्न आहे जामनेर शहर येत्या एक दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात सुंदर शहर असलं पाहिजे, सगळ्यात सुंदर शहर. तालुका पण तसाच असला पाहिजे, पाण्याच्या बाबतीमध्ये असेल, इरिगेशनच्या बाबतीमध्ये असेल, रस्ते असतील, पूल असतील, लाईटाची व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, सर्व तालुक्यामध्ये हा एक नंबर आपला असला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि त्या दृष्टीने आपण बघताय तालुक्यामध्ये रस्त्याची कामं कशी चाललेली आहेत, किती वेगाने कामं होत आहेत. पूर्वी आपापल्या गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची परिस्थिती काय होती, आता काय कनेक्टिव्हिटी किती आपली वाढलेली आहे, कुठून कुठेही जा. फत्तेपूरवरून पौरला जायचं असलं तर पूर्वी पूर्ण जामनेर जावं लागलं होतं, आता मध्ये शेगाव इकडे आले, वाकडेहून लगेच आपण लोणी मार्गे पौरला पोहोचतो. अनेक रस्ते असे आहेत जे पुले नव्हते, रस्ते नव्हते, मोठ्या नद्या होत्या, पण सगळीकडे आपण पूल केले, रस्ते केले आणि मोठी कनेक्टिव्हिटी रस्त्यांची आपण वाढवलेली आहे.
सिंचनाच्या बाबतीमध्ये तुम्ही बघता मागच्या काळामध्ये या काळामध्ये किती फरक झालेला आहे. यावल रावेर नंतर आता सगळ्यात जास्त केळीचं हब कुठे असेल तर तो जामनेर तालुका झालेला आहे. हा सगळ्यात चांगली केळी कुठली असेल दर्जेदार तर ती जामनेरची आहे. या ठिकाणी एक्सपोर्टचा माल जो आहे त्याला प्रायोरिटी कुठे आहे ती फक्त जामनेर तालुक्याला आहे. रावेर यावलला कोणी एक्सपोर्ट क्वालिटीचा माल पाठवत नाही, तो माल घ्यायला सगळे जामनेरला आहे. त्या सकाळपासून किती गाड्या ट्रक उभ्या असतात आणि त्या ठिकाणी ते कापणारे रावेर यावलचे सगळे आमचे मजूर बंधू भगिनी सगळे ते या ठिकाणी आलेले असतात. आणि अतिशय म्हणजे यावल रावेरला जो भाव आहे, बऱ्हाणपूरला जो भाव आहे त्यापेक्षा दोनशे तीनशे रुपये भाव आपल्या केळीला हा जास्त दिला जातोय. इतकी मागणी आपल्या केळीला आहे आणि हे सिंचनामुळे झालं. आता जर आपण वाघूरच्या माध्यमातून जवळपास साडेचार हजार शेततळे करतोय, साठ हजार एकर जमीन ती सिंचनाखाली येते. तळ्यांचं काम चालू झालेलं आहे, जो साडेतीनशे चारशे तळे बांधून झालेले आहेत. पन्नास साठ मशिनरी रोज पोकलँड काम करतायत. मला वाटतं येणाऱ्या वर्षभरामध्ये या ठिकाणी ते सगळे तळे झाले की जवळपास साठ हजार एकर जमिनीला बाराही महिने चोवीस तास पाणी मिळणार आहे, बाराही महिने चोवीस तास पाणी मिळणार आहे. आणि म्हणून त्यावेळेला मला वाटतं तालुक्यामध्ये हरित क्रांती होईल, हिरवागार आपण होणार आहे. बागपूरच्या धरणाचं काम झालेलं आहे, तिथून आता मी परत मी त्या खात्याचा मंत्री आपल्या आशीर्वादाने झालो, पुन्हा तेराशे रुपये आणि सहाशे रुपये म्हणजे जवळपास अठराशे एकोणीसशे कोटी रुपये दोन हजार कोटीपर्यंत टेंडर मी या महिन्यापर्यंत पुन्हा काढतोय. आणि तापीचं पाणी वाढ वाढवून त्या ठिकाणी धरण केलेलं आहे, ते पाणी आपण आपल्या तालुक्यामध्ये आणतोय. आणि मग इकडे सगळा हा जो बाग आहे, पौरचा आहे, शेंदोडचा आहे, जे आपले धरण आहे ते कोरडे होतात, ते पुन्हा लगेच बाराही महिने भरण्याची व्यवस्था आपण त्या पाईपलाईनच्या माध्यमातून करतोय. असा जवळपास अडीच हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प हा मी मंत्री असताना आपण सुरू केला, मधल्याकडे थोडा अडकला, पण आता त्याला गती दिली आहे. मला वाटतं तो या दोन वर्षाच्या काळामध्ये पूर्ण झाला की आपला तालुका सर्व हिरवागार होईल. इकडनं बरोबर सिंचन आहे, त्याचं पाणी आपल्याला मिळणार आहे, इकडची गावं सगळी त्याच्यावर अवलंबून आहेत आणि म्हणून चारी बाजूने सगळ्या व्यवस्था झालेल्या आहेत. आणि येत्या दोन वर्षामध्ये आपल्याला सगळं चित्र बदलले दिसेल, या तालुक्याचा काय पण झालं दिसेल, शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती बदललेली आपल्याला या ठिकाणी दिसेल. आणि म्हणून अनेक कामं आहेत. जामनेर शहर आपण किती सुंदर केलेलं आहे, सोनबर्डी असेल किंवा कुठे धरणावर व्यवस्था केल्या. आता रस्त्यात चाललं की लोकांना असं वाटतं आपण कुठे फिरतोय, इतके चांगले रस्ते केले, म्हणजे डिवायडर तुम्ही स्वतः लक्ष घालतो, आमची सगळी टीम लक्ष घालते, त्याला आपण पाणी देतो, दीपक केलेलं आहे, पळासकडच्या पुढपर्यंत आपण चाललो गेलो. इकडे या बोदर रोडला पण बघा, तिकडे भुसावळ रोडला बघा, सगळ्या रस्त्यांना आपण तिथं सगळं काय पलट केलेलं आहे. अतिशय सुंदर, कुठेही नसेल महाराष्ट्रामध्ये इतके चांगले सुरांची सुरांची झाडं आपण लावले, तिथे स्वतः मी लक्ष घालतो, दिलं की नाही, पाणी दिलं की नाही, त्याची कटिंग केली की नाही, ते स्वतः उतरून त्या ठिकाणी बघतो. सोनबर्डीवर चार दिवसांनी आठ दिवसांनी जाऊन बघतोय. सोनबर्डीसारखी परिस्थिती कुठेच नसेल, चार सहा जिल्ह्याचे लोक त्या ठिकाणी फिरायला येतात, मुलांच्या ट्रिप या ठिकाणी येत आहेत, तसे फाउंटन जे कलर फाउंटन कारंजे तसे कुठेही नाही आहेत, ते आपण त्या ठिकाणी लावलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महापुरुषांचे पुतळे, शिवाजी महाराजांचा एवढा मोठा पुतळा शिवसमजला हा देशामध्ये कुठेही नाही, कुठे देशामध्ये नाही, तो पुतळा आपण या ठिकाणी जामनेरमध्ये बसवलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर.
त्यांचा पुतळा आपण या ठिकाणी बसवलेला आहे. आता आपल्याला महाराणा प्रतापांचा पुतळा बसवायचा आहे. मी आपल्याला शब्द दिलेला, मी त्या खात्याचा मंत्री होतो, ग्रामविकास खात्याचा, पर्यटन खात्याचा, आणि त्यातून पैसे आपण मंजूर केलेले आहेत. जवळपास एक कोटी सव्वा कोटी रुपये आपण याला मंजूर केले. आपण ती जागाही निवडलेली आहे. त्या जागेच्या कामाला आता टेंडर झालेलं आहे. त्या कामाला आता आपण सुरुवात करतोय. तो ट्रायंगल आहे, तिथे रणगाडा आहे. आता मी सगळं तिथे चित्रच बदलवतोय, कारण ते तिथे जाण्याची व्यवस्था जी झालेली ती बरोबर नाही. तिथे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना त्रासही होतोय आणि त्यामुळे त्या काहीतरी नवीन डिझाईन इंजिनियरला देऊन त्या ठिकाणी सेंटरला फक्त राणाचाच पुतळा कसा राहील, त्या ठिकाणी त्याचं सुशोभीकरण चांगलं कसं होईल, तो अधिक आकर्षक कसा होईल, त्या ठिकाणी आपण ती व्यवस्था करणार आहोत. महाराणा प्रतापांचा जो नावलौकिक होता, त्यांचं जे कार्य होतं, त्यांचं जे शौर्य होतं, त्याला साजेसंच काम, तसाच पुतळा.